कालच मी याचं स्पष्टीकरण केलं आहे. देवेंद्रजींनी त्यांच्या भावना, शेवटी ते देवेंद्रजी राज्याचे नेते आहेत, साहजिक वाटतं की जेव्हा या प्रकारचं राजकारण होतं, देवेंद्रजींनी मुख्यमंत्री म्हणून 5 वर्ष आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून आणि मोदींच्या नेतृत्वातल्या प्रत्येक योजना, मागच्या 10 वर्षात मोदींच्या सरकारने केलेलं विकासाचं काम, गरीब कल्याणाचं, मध्यमवर्गीय कल्याणाचं जे काम केलं, या राज्यामध्ये 6.5 कोटी लोकांना मोफत अन्न भेटत आहे. या राज्यामध्ये प्रत्येकांना घरकुल देण्याचं काम झालं. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर केंद्र सरकारने कृषी सन्मान योजनेसारखी योजना दिली, युरियाला 10 लाख कोटी रुपयाची सबसिडी दिली, तरीही जनतेने काही क्षणापुरता आमच्यापासून दूर जाऊन भ्रमित राजकारण, कास्टियमचं राजकारण, जातीवादाच्या राजकारणामध्ये जनतेने आमच्या विरुद्ध मतदान केलं, तर थोडं देवेंद्रजीला भावनात्मक पद्धतीने वाईटही वाटलं आणि त्यामुळं त्यांना वाटलं की खरं तर जबाबदारी स्वीकारली पाहिजे. त्यांनी जबाबदारी स्वीकारली, पण महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीच्या कोर ग्रुपनी त्यांना विनंती केली आहे. आमची विनंती ते मान्य करतील. देवेंद्रजी सरकारमध्ये राहूनही संघटनेचं पूर्ण काम करू शकतात. संघटना आम्ही सर्व त्या ठिकाणी आहोत. देवेंद्रजीला विनंती आहे आणि केंद्रांना आम्ही विनंती केली आहे की देवेंद्रजीला सरकारमध्ये ठेवूनच या राज्याचं समोरचं भारतीय जनता पार्टीची संघटना आणि सरकारमधलं काम हे पुढे नेऊन एकदा हे भ्रमित जे राजकारण केलं आहे, कन्फ्युजनचं राजकारण या महाराष्ट्रात केलं आहे, जातीपातीचं राजकारण केलं आहे, यातनं पुन्हा महाराष्ट्र बाजूला होऊन विकासाच्या मागे महाराष्ट्र यावा याकरता आम्ही काम करणार. मला वाटतं आम्ही सर्व कोर ग्रुपनी त्यांना विनंती केली, राज्याच्या बूथ पासूनच्या आमदारापर्यंत, खासदारापासून सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली आहे की राज्याचे नेते म्हणून फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी काम करावं. राज्याचे नेते ते आहेत, त्यांची भावना एवढीच होती की संघटनेमध्ये अजून एकदा मी आणि त्यांनी दोघांनी काम करून पुन्हा एकदा जे कन्फ्युजनचं जातीवादाचं राजकारण जे तयार केलं आहे, जात पात काढून आम्हा लोकांना त्या ठिकाणी एका कटघड्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आहे, निश्चितपणाने ते थोडे दुःखी झाले, व्यथित झाले आहे आणि व्यथित होणं स्वाभाविक आहे. शेवटी प्रत्येक व्यक्ती मनुष्य आहे, म्हणून प्रत्येक मनुष्याला हृदय आहे, त्याच्या हृदयाच्या भावना आहेत. शेवटी काही आम्ही दगडाचे माणसं नाही आहोत, हाडामासाचे माणसं आहोत आणि त्यामुळं त्यांना ज्या पद्धतीने क्रिटिसाइज करण्यात येतं, त्यांना ज्या पद्धतीने छळण्यात येतं, शेवटी माणसाला एकदम वाटतं की या पद्धतीचं छळणे काही योग्य नाही आणि त्यामुळे थोड्या भावना दुखलेल्या आहेत. पण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना गळ घातलेली आहे की त्यांनी कुठेही या पद्धतीचे निर्णय करू नये असे आम्ही गळ घातले.